बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
मी डॉक्टर शंकर माने. मी तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेचं वयाच्या 16 वर्षापासून काम करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती जमाती SC schedule caste साठी खरंच त्यावेळेला ज्या परिस्थितीमध्ये या लोकांना वागवलं जात होतं त्या परिस्थितीमध्ये त्यांचे आर्थिक, सामाजिक, राजकीय स्तर कसा उचलला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक चळवळ उभा केली होती आणि त्या चळवळीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाची पार्टी स्थापन करून शेड्यूल कास्टमध्ये होणाऱ्या अनेक एक अडचणी, येणाऱ्या अनेक अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आणि शेड्यूल कास्टमधला जो शोषित, पीडित, वंचित वर्ग आहे त्यांना समतेमध्ये बांधण्यासाठी जी मुवमेंट उभा केली ती मुवमेंट आज आम्ही सांगली जिल्ह्यामधनं स्टार्ट करत आहे. त्या मुवमेंटचं नाव शेड्यूल कास्ट मुवमेंट नावाचे मुवमेंट, शेड्यूल अनुसूचित जाती मोर्चा नावाचं एक संघटन तयार करतोय. संघटन म्हणण्यापेक्षा एक आंदोलन उभा करतोय आणि हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनंतर यशस्वी कोणी चालवलं असेल ते कांशीराम साहेबांनी चालवलं. आता कालच कांशीराम साहेबांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम झाला. आमचं संकल्पना असंच होतं की शेड्यूल कास्ट फेडरेशनची जी मागणी होती ती मागणी पहिली मागणी होती की स्वतंत्र मतदारसंघ. स्वतंत्र मतदारसंघ आत्ता आम्हाला का गरजेचं आहे? आज आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जाती येते आणि जातीमधनं वेगळं करण्यासाठी जात तोडू आणि समाज जोडू ह्या भूमिकामध्ये जातीचा नायनाट करायचा आहे आणि जातीचा नायनाट करून इथं समतामूलक समाज निर्माण करायचा आहे ह्या भूमिकेतून जे संकल्पन मांडलं होतं ते संकल्पन शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून मांडलं होतं. स्वतंत्र मतदारसंघ कशाला पाहिजे? तर स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे ह्या देशामध्ये जी विषमता आहे, जातीवाद आहे, तो जातीवाद अजून संपलेला नाही. तो जातीवाद संपवण्यासाठी बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं जर बघितलं तर स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे SC कॅटेगरीमधल्या लोकांना दोन मताचा अधिकार. तो दोन मताचा अधिकार कशासाठी हवा आहे, का मिळाला पाहिजे, कशासाठी मिळाला पाहिजे? कारण अजूनसुद्धा या लोकांना त्याच्या विद्वत्तेवर मतदान केलं जात नाही. अजूनसुद्धा या लोकांच्या जातीकडे बघून मतदान केलं जाते. अजूनसुद्धा या लोकांना <clears throat> एका मंदिरात गेलं किंवा एखाद्या उच्चवर्णीय घरात गेलं तर तो किती मोठा नेता, किती मोठा विद्वान असू दे, तर गाईच्या गोमूत्रानं ती जागा साफ केली जाते, ती जागा अपवित्र झाली असं मानलं जाते आणि ती गाईच्या गोमूत्रानं पवित्र केली जाते. अशा पद्धतीची जातीयता ह्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. मग विद्वान जरी किती वेळ एसी कॅटेगरीतला माणूस असेल तर त्याला मतदान टाकणार काही लोक, ही एक प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून स्वतंत्र मतदारसंघाची गरज आहे. स्वतंत्र मतदारसंघ कशाला पाहिजे? कारण स्वतंत्र मतदारसंघामध्ये SC कॅटेगरीचा माणूसच निवडणुकीला उभारेल आणि त्याला मतदान हा SC कॅटेगरीमधला माणूसच करेल, जेणेकरून SC कॅटेगरीचे रिप्रेझेंटेशन त्यांना तिथं जी पाहिजे, त्यांना जे त्यांचा हक्क अधिकार मांडणारा जो व्यक्ती पाहिजे तो व्यक्ती विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जाईल आणि SC कॅटेगरीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करेल. आजची परिस्थिती अशी आहे की आज राखीव मतदारसंघ मिळालेले आहेत. राखीव मतदारसंघामध्ये SC कॅटेगरीची जागा संख्या ही 10% आणि अप्पर कास्टची संख्या ही 90% आहे. आता एखाद्या SC उमेदवाराला निवडून यायचं असेल तर त्याला अप्पर कास्टचं काम करावं लागेल, परंतु ही SCची जागा आहे ती रिजर्वेशन आहे, रिजर्वेशन आहे त्याचं की कशाचं आहे ते SCचं आहे आणि ती SCला पूरक असं काम करणारी की SCसाठी काम करणारा अशी ती सीट आहे. परंतु मतासाठी आज तिथला माणूस इथल्या अप्पर कास्टचा चमचा झालेला आहे. तिथल्या SC कॅटेगरीतल्या माणसाचं त्या मतदारसंघातल्या माणसांचं सुद्धा काम होत नाही. मग जिल्ह्याला रिप्रेझेंटेशन करणारा जो व्यक्ती आहे SC कॅटेगरीसाठी तो जिल्ह्याचं काम कसं करणार हे प्रश्नचिन्ह आहे. आणि महाराष्ट्राच्या लेवलला आमदार कशा पद्धतीचे त्याची कामं करतील हा पण प्रश्नचिन्ह आहे. यातून प्रॉब्लेम असा झाला की अप्पर कास्टच्या ज्याची संख्या जास्त आहे, जो उच्चवर्णीय आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे सगळी ताकद आहे, त्या माणसानं उभा करेल तो येडा गबाळा कसाही त्याचा चमचा असेल, त्या चमच्याला उभा करायचं, त्या पार्टीनं उभा करायचं, ज्या पार्टी अप्पर कास्टला किंवा इतर <clears throat> उच्चवर्णीय लोकांना रिप्रेझेंट करतात त्यांच्या, आणि ती करत असताना खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हा SC वर्ग आहे तो आज अक्षरशः नष्ट होण्याच्या दृष्टिकोनात आहे. मी आपला एक सल्ला घेण्यासाठी ही व्हिडिओ बनवत आहे की आपल्याला खरं जात, धर्म, पंथ याच्या पलीकड राजकारण याच्या पलीकड जाऊन आपल्याला बाबासाहेबांनी चालवलेली स्वतंत्र शेड्यूल कास्ट फेडरेशन, त्या फेडरेशनच्या माध्यमातून बाबासाहेबांची भूमिका आणि बाबासाहेबांनी आम्हाला दिलेले हक्क अधिकार, ते हक्क अधिकार आम्हाला मिळवता आले पाहिजेत. आता तुम्हाला उदाहरणं द्यायचं म्हणलं तर क्लास 1 आणि क्लास 2च्या ज्या जागा आहेत त्या 40% जागा आज खाली पडलेल्या आहेत. तिथं शिक्षण नसल्यामुळं, बाकीच्या काही गोष्टी नसल्यामुळं, तिथं विचारणारं कोण नसल्यामुळं त्या जागा खाली पडल्यात आणि सुशिक्षित बेरोजगार आज SC कॅटेगरीचा फिरत आहे. अक्षरशः व्यसनाच्या आहारी जात आहे. अक्षरशः SC कॅटेगरीमधला तरुण हा नष्ट व्हायला लागलाय, संपायला लागलाय. ह्याला कारणीभूत की तुमचं स्वतःचं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती हा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये नाही. तर ही मुवमेंट चालवली पाहिजे का? ही मुवमेंट चालवली तर तुम्ही सगळी मिळून कशा पद्धतीची भूमिका घ्याल? ह्या भूमिकेच्या पाठीमागं कुठल्या तर राजकारणाचं, कुठल्या तर पार्टीचं, कुठल्या तर ह्याचं तर लेबल तर तुम्ही जोडणार नाही ना? याचं सर्व मला काय जाणून घ्यायचं आहे म्हणून मी हे व्हिडिओ तयार करत आहे. भाग 1 आहे, भाग 11 तयार करायचे आणि 11 भाग मी माझ्या यूट्यूब बहुजन माझा या चॅनलवर मी ती प्रसारित करणार आहे आणि त्याचा समाजामधून कसा प्रतिसाद येतोय याच्यावर एक आंदोलन उभं केलं जाणार आहे. प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक एक मुद्दा घेऊन मी तुमच्या संग चर्चा करणार आहे, व्हिडिओ तयार करणार आहे. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि लाईक शेअर करून प्रत्येक अनुसूचित जाती जमातीच्या घराघरापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि हा व्हिडिओ पोचवून येणाऱ्या अनुसूचित जाती जमातीचं जे आरक्षण नष्ट व्हायला लागले त्या नष्ट होणाऱ्या आरक्षणाला वाचवण्यासाठी, संविधानिक आरक्षणाला वाचवण्यासाठी आपल्याला एकजूट होऊन अनुसूचित जाती जमातीचा मोर्चा उभा करायचा आहे. आपापसातले तुकडे जे व्हायला लागले ते थांबवायचे, आपापसात जी वाटणी व्हायला लागले ती थांबवायचे आणि ही वाटणी थांबवण्यासाठी आम्हाला आमचा हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी, मिळवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे का, उतरलं पाहिजे का, ही भूमिका मला तुम्ही सांगाल एवढीच अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. माझा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.